सांगायचं ठरलं. ते म्हणायचे 3.5 शक्तिपीठांची कथा सांगा, कारण 3.5 शक्तिपीठं त्या मंदिरामध्ये प्रत्यक्ष आपण पाहतो आहोत. मग 3.5 शक्तिपीठांची कथा आपण सांगावी. त्या कथेचं थोडं चिंतन केलं. एक एक कथा 5-5 10-10 मिनिटातच सांगून होऊ शकते, अशा संक्षिप्त कथा आहेत. तुळजा भवानी का प्रगट झाली? कुकर नावाचा एक असुर होता आणि कर्दम ऋषींची पत्नी त्यांनी अनुभूती, त्यांना देवहूती नावाची पत्नी आहे, पण त्या ग्रंथामध्ये अनुभूती असं नाव आहे. ती अनुभूती त्यांनी तपश्चर्या करत होती, तिला तो कुकर दैत्य त्रास देत होता. तिनं भगवती जगदंबेचं स्मरण केलं, धावा केला आणि ती जगदंबा त्वरित धावत आली, त्वरेने धावत आली आणि त्या दैत्याचा निपात करून टाकला. आणि म्हणून तिथं भगवतीचं स्थान तयार झालं आणि तिला नाव पडलं त्वरिता. देवीचं नाव काय? त्वरिता. आता हे लोकांना ते एक नाव टाकणे असलं की ते शेवटच्या टोकापर्यंत सांगायला गेलं की त्याचं नाव बदलून जातं. मग ते त्वरिता त्वरिता म्हणता म्हणता लोकांनी त्याचं तुळजा असं केलं, तुळजा. आणि त्या तुळजाचं कालांतराने लोकांनी तुळजा केलं, मग ती तुळजा भवानी झाली. अशा पद्धतीने तुळजा भवानी तिथं प्रत्यक्ष प्रगट झालेली आहे. 5 मिनिटं सुद्धा लागली नाही महाराज हे सांगायला. हा, मग 3.5 शक्तिपीठाची कथा जर मी 6 दिवस सांगायची ठरवली असती तर तेवढं त्याच्यामध्ये सांगण्यासारखा विस्तार नाही. मग आपण संत कथा ऐकली पाहिजे, ती अतिशय गरजेची आहे. आणि या संत कथेच्या दरम्यानच आपण 3.5 शक्तिपीठांची कथा सुद्धा श्रवण करू. हा, म्हणून त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये भगवती जगदंबेचे 4 विशेष स्थान आहेत, ते अनेक ठिकाणी वास्तव्य करते आहेत, पण तिचे 4 ठिकाणी विशेष स्थान आहेत. पण आपलं गाव असं आहे की ते 4 ठिकाणी 4 स्थानं असतील, पण ते चारही ठिकाणं आपल्या गावामध्ये एकत्र येऊन त्यांनी वास्तव्य करतायत, हे आपल्या गावाचं वैभव आहे महाराज. मग ती जगदंबा आपल्या गावामध्ये आणि पूर्ण रूपाने या ठिकाणी वास्तव्य करते. काही पूर्ण पीठ आहेत, काही अर्धपीठ आहेत, पण इथं त्यांनी महाराज 3.5 शक्तिपीठ पूर्ण रूपाने आहेत. आणि म्हणून ती जगदंबा या ठिकाणी वास्तव्य करते, तिचं ते वैभव आहे, तीच आपल्या सगळ्यांकडून ही सेवा करून घेते. असो, मला पूर्वपीठिका सांगावीशी वाटली म्हणून ती आपल्या सर्वांच्या समोर मांडली. आपला जो संप्रदाय वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायामध्ये संत परंपरा पाहायला मिळते. सगळ्यात आधी संप्रदाय म्हणजे काय हे लक्षात घेतलं पाहिजे. संप्रदाय काय असतो? लोक संप्रदाय संप्रदाय म्हणत राहतात, पण संप्रदायाचं ज्ञान असलं पाहिजे महाराज. संप्रदाय हा अनादी असला पाहिजे, त्याचे लक्षणं सांगतात. संप्रदाय अनादी असतो. अनादी म्हणजे ज्याची सुरुवात कधी झाली माहीत नाही. शंकराची सुरुवात कधी झाली माहिती आहे का? नाही माहीत. तो अनादी आहे. संप्रदाय हा त्यांनी वेदबोधित असला पाहिजे, वेदमान्य असलं पाहिजे.
संप्रदाय हा संतमान्य असला पाहिजे, संप्रदाय हा देवमान्य असला पाहिजे आणि संप्रदाय हा सफल असला पाहिजे. किती मुद्दे झाले? 5 मुद्दे झाले. आपला वारकरी संप्रदाय अनादी आहे, आपला वारकरी संप्रदाय हा वेदमान्य आहे, आपला वारकरी संप्रदाय हा देवमान्य आहे, आपला वारकरी संप्रदाय हा संतमान्य आहे आणि आपला वारकरी संप्रदाय हा सफल आहे. काय म्हणायचं? सफल. याच्यात फल प्राप्त होतं. काय फल प्राप्त होतं संप्रदायाच्या माध्यमातून? मोक्षरूपी फल प्राप्त होतं, हे त्याचं फल आहे. भगवंताचा सगुण साक्षात्कार होतो, हे त्यातलं फल आहे म्हणायचं. म्हणून सफल असणारा हा संप्रदाय. असे 5 लक्षणं आपल्या संप्रदायात आहेत. आणि या 5 लक्षणांनी सुशोभित असणारा हा संप्रदाय, यातला प्रत्येक घटक अतिशय महत्वाचा आहे. यातला वेद अतिशय महत्वाचा आहे, हा याच्यामध्ये त्यांनी देव अतिशय महत्वाचा आहे, त्याच्यामध्ये संत अतिशय महत्वाचे आहेत. हे त्यांनी अतिशय महत्वाचे घटक आहेत महाराज. त्या सगळ्या घटकांचा विचार आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे. वेद अतिशय महत्वाचा. आपण सर्वजण त्यांनी कोणत्या धर्माचे आहोत असं जर कोणी आपल्याला विचारलं तर आपण सरळ त्याला उत्तर देऊन टाकतो, आम्ही हिंदू धर्माचे आहोत. पण वस्तुस्थिती तशी नाही. हिंदू हे आपलं उपलक्षण आहे. मग आपण कोण्या धर्माचे आहोत? आपण सर्वजण सनातन वैदिक धर्माचे आहोत. आपल्या धर्माचं नाव आहे सनातन वैदिक धर्म. पण हे आपल्याला कळालं पाहिजे, आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणून सनातन वैदिक धर्माचे आपण पाईक आहोत. काय आहे वेद? आपल्या धर्मामध्ये 2 शास्त्र आहेत, आगमशास्त्र आणि निगमशास्त्र. आगम आणि निगम हे शब्द तुम्ही ऐकलेत की नाही? निगम म्हणजे वेद, जे भगवान विष्णू परमात्म्याच्या श्वासातून प्रत्यक्ष प्रगट झाले, ते अपौरुषेय आहे, त्याला निगम असं म्हणायचं. आणि आगम म्हणजे काय? आगम म्हणजे भगवान शंकरापासून तयार झालेलं जे शास्त्र आहे, त्याला अजून एक नाव आहे तंत्रशास्त्र. हा, पण त्याचं शास्त्र सुद्धा नाव आहे आगमशास्त्र. म्हणून आगम आणि निगम हे 2 शास्त्र आहेत. एक हरीपासून प्रगट झालं आणि एक हरापासून प्रगट झालं. असं त्यांनी आगम निगम एकत्र करून आपण अशा पद्धतीने प्रवास करतो आहोत. पण त्याच्यामध्ये त्यांनी निगमशास्त्राला विशेष महत्व आहे. आगमशास्त्रामध्ये तंत्र आहे, त्याच्यामध्ये त्यांनी विधिविधान आहे आणि ते सामान्य जीवांना त्यांनी जमण्यासारखं नाही, म्हणून त्यांनी त्याच्याकरिता विशिष्ट अधिकारी असावा लागतो. म्हणून तंत्र मार्गाने सगळे लोक जाऊ शकत नाहीत आणि तंत्र मार्ग आता त्यांनी मला सर्वांना कळतही नाही. पण निगम मार्ग मात्र त्यांनी सर्वांना कळण्यासारखा आहे. वेद कसा वेद कळेल? वेदातला सार गर्भित अर्थ त्यांनी आपल्यापर्यंत येऊ शकतो महाराज. वेदामध्ये अनेक प्रकारचे वाक्य आहेत, वेदामध्ये श्रुती आहेत, वेदामध्ये त्याला रुचा म्हणतात, त्याला श्रुती म्हणतात, त्याला मंत्र म्हणतात. हा, असं त्यांनी महाराज वेदाविषयी बोलता येतं. या वेदामध्ये आणि 3 कांड आहेत, एक कर्मकांड आहे, एक उपासना कांड आहे आणि एक ज्ञानकांड आहे. त्रिकांडात्मक असणार त्यांनी वेद आहे. त्याच्यामध्ये ब्राह्मणके, आरण्यके आणि उपनिषदे असा तीन भाग आहेत महाराज. वेदामध्ये तीन भाग आहेत. त्याच्यामध्ये मग आणखी उपतज्ञ हा प्रकार आहेत. ते सगळे प्रकार मला सांगायचे नाहीत. मला एवढंच सांगायचं की वेद अतिशय महत्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये कर्मपर असणाऱ्या श्रुती वेगळ्या, उपासनापर असणाऱ्या श्रुती वेगळ्या आणि ज्ञानपर असणाऱ्या श्रुती वेगळ्या. त्या सगळ्या श्रुतींमध्ये ज्ञानपर असणाऱ्या श्रुती या श्रेष्ठ आहेत. ज्ञानपर असणाऱ्या श्रुती श्रेष्ठ आहेत. त्या ज्ञानपर श्रुतींना त्यांनी उपनिषद असं म्हणतात. आणि या उपनिषदांमध्ये सुद्धा चार मुख्य असणारे वाक्य आहेत, त्याला महावाक्य असं म्हणतात. वेदामध्ये जे वाक्य असतात त्याला केवल वाक्य असं म्हणायचं. त्या केवल वाक्यामध्ये दोन प्रकारचे वाक्य असतात, एक अवांतर वाक्य आहे आणि एक महावाक्य आहे. अवांतर वाक्य म्हणजे काय, ज्या वाक्यामध्ये फक्त जीवाचं, फक्त त्यांनी ईश्वराचं किंवा फक्त ब्रह्मस्वरूपाचं वर्णन करून सांगितलेलं आहे त्याला अवांतर वाक्य असं म्हणायचं. थोडं वेळ जड वाटेल पण मला याच्यातून प्रवेश करायचा म्हणून मी ते तुमच्यासमोर सांगतोय. आणि हे ऐकणं सुद्धा फार गरजेचं आहे महाराज. नुसत्या गोष्टी ऐकून आपण त्यांनी काय प्राप्त करणार आहोत हे कळणं आपल्या धर्मातलं त्यांनी मूळ तत्व आपल्याला कळणं गरजेचं आहे महाराज. आम्ही आता रस्त्याने येत असताना एका गावामधून गाडी आमची चाललेली असताना एका विशिष्ट धर्माचे लोक त्यांच्या त्या धर्मस्थानातून बाहेर येताना मी पाहिले. ते गणवेशात होते महाराज. त्यांच्या डोक्यावर टोपी होती, त्यांच्या अंगावरती त्यांचे कपडे होते आणि लहान लहान लेकरं सुद्धा त्यांनी महाराज एवढे एवढे 4-4 5-5 वर्षाचे लेकरं सुद्धा डोक्यात टोपी घालून त्या धर्मस्थानातून बाहेर येताना दिसले. ते त्यांच्या धर्माला फार जास्त महत्त्व देतात. त्या धर्माला त्यांनी महाराज फार आदर देतात. त्यांच्या दृष्टीने तो धर्म फार महत्त्वाचा आहे. आपल्या धर्मातले जे मंदिर आहेत ना, त्या मंदिराच्या भोंग्यावरून कोणते गाणे वाजतील, इतर धर्मांच्या त्यांनी भोंग्यातून तुम्ही दुसरे गाणे काही ऐकायला मिळतं तुम्ही मला फक्त सांगा. का बरं मला हे त्यांचं काही सांगायचं नाही. मला एवढं सांगायचं की त्यांचा त्यांच्या धर्माविषयी आदर आहे, त्यांना त्यांच्या धर्माविषयी विलक्षण प्रेम आहे, त्यांना त्यांच्या धर्माचं विलक्षण वेड लागलेलं आहे. मग ते आपल्या धर्मात पाहायला मिळत नाही. आपल्या धर्मातले बारकावे आपल्या लोकांना त्यांनी शिकावेसे सुद्धा वाटत नाही. आपल्या धर्मामध्ये शेंडी आणायला शिखा म्हणतात, ही शिखा फार महत्वाची आहे, याची कोणाला गरजच वाटत नाही. आपल्या धर्मामध्ये सूत्र गळ्यामध्ये त्यांनी घातलं जातं, जानवं त्याला म्हणतात. हे जानवं अतिशय महत्वाचं आहे. हे जे जानवं आहे अतिशय महत्वाचं आहे महाराज. हे शिखा सूत्र आपल्या धर्मामध्ये फार गरजेचे घटक आहेत. हे जे मंदिर आहेत हे आपल्या धर्मांचे मुख्य असणारे स्थान आहेत. याच्यामधलं पावित्र्य, त्यांच्यामधली शिस्त, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांनी नगण्य वाटतात, त्याच्याविषयी आपल्याला काही घेणं देणंच वाटत नाही. पण हे जर आपण कधी आत्मसात केलं आणि त्या मार्गावर जर आपण त्यांनी प्रवेश करून चालायला लागलो, आपलं जीवन समाधानाने भरून गेल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून धर्मो रक्षते रक्षता, धर्मच त्यांनी महत्वाचा आहे. तो धर्म आपण जाणला पाहिजे. म्हणून ही धर्मातली तत्व मी आपल्या समोर सांगतोय, ते अतिशय गरजेचे आहेत. मला संतांपर्यंत नेऊन घालायचं हे सगळं. मी का सांगतो कशा करता, हे धर्मातले तत्व संतांनी जपून ठेवले हे धर्मातले तत्व त्यांनी महाराज सर्व लोकांना कळण्याकरिताच संत आले, ते दाखवण्याकरिताच संत आले. का आले संत हे जर कोणी म्हणत असेल, अरे वेदातला अर्थ सांगण्याकरिता आले. ते म्हणले वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येराने व्हावा भार माथा, तुका तरी सहज बोले वाणी आणि त्याच्या घरी वेदांत वाहे पाणी, वेदांत त्याच्या घरी पाणी वाहतो. अशी अवस्था जगद्गुरु तुकोबारायांची आहे. त्यांच्या मुखातून वेदांत बाहेर पडतो. मग कशाकरिता आले संत? वेद सांगण्याकरिता आले. हा, वेद आपल्याला कळावा म्हणून आले. मग जे सांगण्याकरिता आले आधी त्याचं वर्णन करून सांगतो आणि मग संतांचं वर्णन करून सांगतो. जास्त लांबलचक तुम्हाला पेलणारच नाही असं नाही सांग, मलाच येत नाही तेवढं जास्त, मला जेवढं येतं तेवढंच सांगतो. म्हणून वेद आहे, वेदामध्ये त्यांनी वाक्य महावाक्य चार आहेत. हा, अहम ब्रह्मास्मी, तत्वमसी, प्रज्ञानम ब्रह्म आणि आयम आत्मा ब्रह्म, हे वेदातले महावाक्य आहेत. आणि ते महावाक्य सामान्य लोकांना सहजासहजी कळत नाहीत, मग ते सुलभ करून लोकांच्या समोर मांडले पाहिजेत. मग कोणी मांडायचे? ज्यानं ते जगाच्या समोर दिलं ना त्यानंच मांडायचे. कोणी दिलं हे जगाच्या समोर? वेद कोणी प्रगट केला? भगवंतानं प्रगट केला. भगवंताच्या श्वासातून प्रगट झाला. मग त्याला चिंता पडली, त्याला वाटलं आता वेद मी प्रगट केला खरा, पण समाजापर्यंत नेला पाहिजे. मग तो संस्कृतातला वेद आहे, सगळ्या लोकांना कळत नाही. मग त्या भगवंतानं त्या वेदातलं सार सांगण्याकरिता, त्रिकांड सांगण्याकरिता गीता सांगितली मला. तो गीता उपदेश करण्याकरिता प्रत्यक्ष प्रगट झाला. हा जो शेषशय्येवर पहुडलेला होता, ज्याच्या श्वासातून वेद प्रगट झाला, वेद त्यांनी झोपेत योग निद्रेमध्ये प्रगट झाला. त्यानं जाग होऊन गीता सांगितली. जागेपणात त्यांनी महाराज अर्जुनाला गीता सांगितली. म्हणून हा स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू आणि श्री गीता हा प्रश्न अर्जुनेश. स्वतःच्या मुखानं कोणी सांगितलं? विष्णू परमात्म्याने सांगितलं. गीता सांगण्याकरिता आला. पण ती गीता सुद्धा सामान्य लोकांना संस्कृतात असल्या कारणानं कळाली नाही. मग तीच गीता, त्यातला भाव, त्यातला अर्थ सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. मग तोच परमात्मा त्यांनी महाराज ते सांगण्याकरिता संतांच्या रूपानं प्रगट झाला. तुम्ही ऐकतात ना सर्वजण. आधी विष्णू रूपात वेद प्रगट केला, लोकांना वेद कळत नाही म्हणून त्यांना त्यांनी कृष्ण अवतार धारण केला. आणि कृष्ण अवतारामध्ये दोन ग्रंथ विशेष सांगितले. एक सांगितले गीता आणि दुसरं सांगितलं भागवत. उद्धवजी महाराजांना भागवत सांगितलं ना भगवंतानं. मग गीता आणि भागवत दोन ग्रंथ भगवंतानं सांगितले. ते संस्कृतातले सामान्य लोकांना कळालं नाही, म्हणून तेच तत्वज्ञान आणि जगासमोर प्रगट करण्याकरिता तो परमात्मा संतांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला. हा, मग काय सांगण्याकरिता आला? वेदातलं तत्वज्ञान सांगण्याकरिता आला. आपण आधी आगम आणि निगम दोन शास्त्र पाहिले. त्यातलं आगमशास्त्र कठीण आहे असं आपण पाहिलं. निगमशास्त्र त्यांनी सर्व लोकांना सुलभ करायचंय. ते निगमशास्त्र भगवंतापासून प्रगट झालं. तो परमात्मा त्याचा विस्तार सांगण्याकरिता कृष्ण रूपानं प्रगट झाला.
आणि त्याला ते सांगितलं त्यानं, पण सर्व लोकांपर्यंत त्यांनी संस्कृतात असल्यामुळे पोहोचेना. मग तेच आता त्याला सुलभ करून सांगायचंय. आणि कोणत्या रूपात सांगायचंय तर संतांच्या रूपात येऊन त्यांनी ते सुलभ करून सांगायचंय. म्हणून तो देवच संतांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. मी सांगतो असं नाही, हा जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करून सांगतात.
संत देवते संत देवते संत
देवते संत देवते संत देवते संत देवते संत
निमित्ता त्या प्रतिमा, निमित्ता त्या प्रतिमा, मी तो सांगत से भावे, मी तो सांगत से भावे,
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा,
प्रतिमा भावे, मी तो सांगत से भावे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, मी तू सांगत से भावे, मी तू सांगत से भावे.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, नसे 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 आवे, नसे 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 भावे आवे.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, मी तो सांगतसे भावे असो ठावे सकळा. देव आणि संत दोन नाहीत महाराज, देव आणि संत एकच आहेत. तो देवच संतांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. निमित्त त्या प्रतिमा, फक्त प्रतिमा दोन आहेत. त्यानं मुरली हातात धरलेली आहे किंवा त्यानं शस्त्र हातात धरलेले आहेत आणि हे शास्त्र हातात घेऊन आलेले आहेत. दोन महत्वाचे मुद्दे आहेत. देव येतो आणि तो शस्त्र घेऊन येतो, आणि संत येतात ते शास्त्र घेऊन येतात. महत्वाची गोष्ट आहे. तो शस्त्र घेऊन येतो आणि दुष्टांचा संहारच करून टाकतो, आणि ते शास्त्र घेऊन येतात आणि दुष्ट प्रवृत्तीचा संहार करतात. महत्वाची गोष्ट आहे. जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मे रती वाढो, हे संतांचं कार्य आहे. आणि खळांचंच निर्दळन करणं हे देवाचं कार्य आहे. असा त्यांनी देव दोन कामं करतो. तो शास्त्रही सांगतो आणि तो त्यांनी महाराज खळांचं निर्दळनही करतो. पण श्री क्षेत्र खोडद नगरीमध्ये भगवती जगदंबा अंबिका भवानीच्या या प्रांगणामध्ये आणि सकल संत कथेचं हे आयोजन या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून झालेलं आहे. या सकल संत कथेचा आजचा हा पहिला दिवस आहे.
आज आपण पूर्वपूर्व संतांची त्यांनी चरित्रकथा श्रवण करणार आहोत. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आणि दोन प्रकारची संतावळी सांगितली, पूर्वपूर्व संतावळी आणि उत्तर उत्तर संतावळी. पूर्वपूर्व संतावळीमध्ये आणि सगळ्यात पहिले पहिले संत जर कोणते असतील तर सनकादिक संत आहेत. ही संतांची परंपरा सुरू झाली, त्याचा मध्य शंकराचार्यांपर्यंत आला. तसं तर सगळ्यात पहिले संत जर कोण असतील तर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भगवान शंकर हे पहिले वारकरी आहेत महाराज. आपण पंढरीला त्यांनी पाहतो, भगवान शंकर स्वतः वारी करण्याकरिता आले, म्हणून नंदी मागे थांबलेला आहे, पुढे पार्वतीचं मंदिर आहे, गणपती बाप्पा त्यांनी आलेले आहेत आणि भगवान शंकर स्वतः त्यांनी पांडुरंगाच्या समोर जाऊन पोहोचले आणि भगवंतानं त्यांना मस्तकावर धारण केलं. म्हणजे भगवान शंकर हे आद्य वारकरी आहेत, त्यांच्यापासून ही परंपरा त्यांनी सुरू झाली, संत परंपरा. भगवान शंकर हे महावैष्णव आहेत, पण वैष्णवांचे अग्रगणी असणारे भगवान शिव आहेत. ते पंढरीची वारी करतात हे वेगळं सांगायची गरज नाही. आपण अनेक प्रमाण म्हणतो, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू घेऊन गिरिजेचा कांत हा भगवंताच्या दर्शनाकरिता त्यांनी आला. वारकरी संप्रदायातल्या संतांच्या दृष्टीने जर पाहिलं तर त्या संतावळीमध्ये सगळ्यात पहिलं स्थान शंकर भगवंताला त्यांनी प्राप्त झालं. चरणीची रज वंदिशूळ पाणी नाचते कीर्तनी त्यांचे माथा. म्हणजे भगवान शंकर स्वतः कीर्तनात नाचणाऱ्या लोकांच्या पायाची धूळ कपाळाला लावतात. म्हणजे भगवान शंकर हे आपल्या वारकरी संप्रदायातले आदी आहेत, हा महत्त्वाचा विचार आहे. पण शंकरापासून ही परंपरा त्यांनी सुरू झाली, मग सनकादिकांनी पुढे ती अशा पद्धतीने चालवली. म्हणून अनादी असणारी ही आपली परंपरा आहे. आपलं संप्रदायच मुळात अनादी आहे महाराज, त्याचं अनादित्व त्यांनी महाराज हा विशेष रूपाने पाहिलं जाऊ शकतं. म्हणून त्या संप्रदायातले सगळेचे सगळे संत, त्या संतांचा आपल्याला परिचय व्हावा, त्यांचं चरित्र आपल्याला श्रवण करायला मिळावं आणि म्हणून 5-6 दिवसाच्या कालखंडामध्ये आपण संत चरित्र कथा या ठिकाणी श्रवण करणार आहोत. अतिशय प्रेमाने, आनंदाने, उत्साहाने सर्व मंडळींनी ही कथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. थोडासा ट्रबल वाढून बघ बरं. अतिशय उत्साहाने ही कथा या ठिकाणी संपन्न होत आहे. थोडा लवकर आम्ही आलो आणि दिंडी मिरवणुकीमध्ये सहभागी झालो. अर्ध्यात जाऊन पोहोचलो असेल. या सर्व मंडळींचा एवढा उत्साह पाहायला मिळाला, अप्रतिम, पाहण्यासारखंच होतं. मला विनाकारण कौतुक करायचं काहीतरी त्यांनी फार चर्चा करायची तसं नाही.
पण तरीसुद्धा मातृवर्ग, मातृशक्ती यांनी जे पथनाट्य तिथं बसवलं होतं, मी शांतपणे उभं राहून पाहत होतो, फक्त पाहत होतो. उभ्या उभ्या मी विचार केला मनामध्ये, हे लगेच आज आल्या आणि हातामध्ये टाळ घेतले आणि लगेच पथनाट्य करायला लागले, शक्य नाही. याचा अर्थ यांनी कधीतरी फार परिश्रम घेतलेले आहेत, फार कष्ट घेतलेले आहेत, त्याच्याकरिता त्यांनी तालीम केलेली आहे. फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्या बऱ्याच दिवसांपासून एकत्र येत असतील, बऱ्याच दिवसापासून ते भजन लावून, ते भावगीत लावून त्याच्यावरती त्यांनी ते नृत्य बसवलं असेल. म्हणजे बघा, ही कथा व्हावी आणि या कथेला अशा पद्धतीने शोभा यावी याच्याकरिता केवढ्या दिवसापासून त्यांचे परिश्रम असणार. एवढ्या दिवसाचे परिश्रम करणारी या महिला इथं आल्यानंतर त्यांनी ते तिथं पथनाट्य झालं आणि इथं लेझिम पथक झालं. ते सुद्धा त्यांनी अतिशय सूत्रबद्ध त्यांनी मी खुर्ची टाकून बसलो होतो बघण्याकरता. मग त्या पांडुरंग रुक्मिणीला तयार केलं होतं, अतिशय सुंदर छबी, इथून तिथून रांगोळी घातलेली आहे पूर्ण गावामध्ये. केवढा त्यांना उत्साह असेल, एवढ्या उत्साहात त्यांनी अशा पद्धतीने हे सर्व करतायत. ही जगदंबाच त्या मातृशक्तीच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाली आहे आणि त्यांच्या रूपानं तीच हे सगळं काय करते आहे. म्हणून त्यांनी महाराज त्यांचा उत्साह काही आगळा वेगळा मला जाणवला, म्हणून त्याचा उल्लेखच करावा असं वाटला. सगळ्याच त्यांनी ग्रामस्थांचं सहकार्य त्यांना चांगल्यापैकी मिळालं. सगळेजण सतर्क होते, भजनी मंडळ त्यांनी तयार होतं आणि फार उत्साहात त्यांनी अशा पद्धतीने ती मिरवणूक झाली आणि ही कथा या ठिकाणी संपन्न होते आहे. म्हणून फार चांगल्या पद्धतीने स्वागत या संत मंडळींचं या सर्व ग्रामस्थांनी केलं. चांगले संस्कार यांच्यावरती अशा पद्धतीचे आहेत. आपण बऱ्याच वर्षांपूर्वी इथं श्रीमद भागवत कथा केली होती आणि श्रीमद भागवत कथा त्यावेळेला हा मंडप नव्हता आणि त्यावेळेला समोर त्यांनी कौलाचा असणारा सभा मंडप होता देवीच्या समोर. त्याच्यानंतर बरीचशी प्रगती झाली, बराचसा त्यांनी बदल झालेला त्यांनी पाहायला मिळतोय आणि तो विशेष असणारा बदल आहे महाराज. सर्व ग्रामस्थांनी अतिशय सुंदर त्यांनी हे गाव बदलूनच टाकलं, नवीन रूपानं त्यांनी पाहायला मिळतंय, फार समाधान वाटतंय. आणि आता पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर ही संत कथा त्यांनी सांगायची आहे. खरं तर त्यांचं असं म्हणणं होतं, महाराज तुम्ही देवी भागवत कथा सांगा, हे देवीचं ठिकाण आहे, देवी भागवत सांगा. देवी भागवत सांगायचं म्हणजे मला परत त्याचं पहिल्यापासून चिंतन करून मांडावं लागेल. त्यांना म्हणलं, हे बघा जास्त धावपळीचा कालावधी आहे, पण देवी भागवत रोज सकाळचा कार्यक्रम, परत संध्याकाळची कथा, दिवसभर मी कधी वाचणार आहे, त्यापेक्षा मला सहज सांगता येतं ते सांगू द्या. पण मग काय सांगणार आहात, भागवत कथा तर आताच परिसरात 2-3 ठिकाणी झाल्या.